नमस्कार. आज रोजी गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण ॲक्टिव्ह केसेसची संख्या बावन्न आहे आणि दुर्दैवाने दोन व्यक्तीची मृत्यू पण झालेली आहे. आम्ही जेव्हा त्यांचे केस अनालिसिस केला तर काही बाबी आमच्या समोर येतात. एक, ते साठ वर्षाचे वर होते आणि त्यांना सोबत डायबिटीस आणि ब्लड प्रेशरचे आजार पण होता आणि लक्षण असूनही ते आमच्यापर्यंत उशिरा आले. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की काहीही लक्षण जरी आपल्याला त्रास असेल आणि लक्षण येत असेल तर आपण लवकरात लवकर आमची आर एच आहे, आमची पी एच सी आहे, आमचे के टी एस आहे, आमचे हेल्पलाईन नंबर आहे, तिथे लवकरात लवकर तुम्ही संपर्क करा. एकही मिनिट मिनिटचा उशीर तुम्ही करू नये. यासोबत आता जो पॉझिटिव्ह केसेस आहे त्यामध्ये लहान मुलांचा समावेश पण आहे. परत आपल्या सर्वांना विनंती आहे की मुलाला इकडे तिकडे खेळण्यासाठी तुम्ही पाठवू नये. दहा वर्षाचे खाली आणि साठ वर्षाचे वर जो आहे त्यांची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. यासोबत आम्ही कालपासून एक विशेष मोहीम पण सुरू केलेली आहे. मास्क न लावता किंवा गर्दी करता त्यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई सुद्धा करत आहोत. हा जो ट्रान्समिशन आहे त्यांच्या इथे जर ब्रेक केला नाही तर पुढे हा ट्रान्समिशन वाढू जाणार आहे. आपल्याला उदाहरण सांगते की एक इंडेक्स केसच्या पैकी त्यांचे हाय रिस्क आणि त्यातून त्यांचे हाय रिस्क मध्ये आतापर्यंत एक इंडेक्स केसच्या पैकी सदतीस केसेस आहेत जे पॉझिटिव्ह आलेले आहे आणि अजूनही एकशे नव्वद केसेसचा स्वॅब रिपोर्ट जो आहे ते अवेटेड आहे. म्हणून हा जर ट्रान्समिशन आता ब्रेक करायचा असेल तर आपल्या जर आपल्या सहकार्याशिवाय हा शक्य होणार नाही. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण घराच्या बाहेर पडतात मास्क घालावे, गर्दी करू नये, अनावश्यक बाहेर सुद्धा पडू नये. प्रशासन आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहे, पण जर गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया जिल्ह्याला हा कोरोना व्हायरसवरती मात करायची असेल तर आपले सहकार्याशिवाय किंवा आपली सकारात्मक भूमिकाशिवाय हा शक्य होणार नाही. म्हणून तुम्ही आमची सर्वांची प्रशासनाची मदत करा अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.